Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगलीतील आदित्य हॉस्पिटलवर वंचित बहुजन आघाडीचा हल्लाबोल. आदित्य हॉस्पिटलची तोडफोड. कामगार योजनेच्या लाभार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात असल्याचा वंचितचा आरोप. पंधरा ते वीस आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी घेतले ताब्यात. कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेत असल्याच्या आरोपावरून वंचित बहुजन आघाडीकडून सांगलीतील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौकातील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल करत या रुग्णालयाची तोडफोड केली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या हाती काचांवर दगडफेक केली. त्याचबरोबर रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर त्यांनी हल्ला करत मारहाण केली. दुपारी साडेबाराच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी सर्व लोकांना ताब्यात घेतलं आहे. या आंदोलनामध्ये आंदोलकांनी वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे.